मित्र हो, नमस्कार. मी प्रशांत गुरव आपलं कोकणी घर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण देवरुखपासून फक्त आणि फक्त 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या NA plot व त्यामधील कोकणी घरासंदर्भात माहिती घेणार आहोत. सदर प्लॉट हा NA आहे. यामध्ये एक कोकणी टाईप घर आहे, लाईट कनेक्शन घेतलं आहे, पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच या प्लॉटमध्ये स्वतःची बोरवेल आहे, ज्याला बारमाही मुबलक पाणी आहे. आणि हा प्लॉट तुम्ही सेकंड घर किंवा आपण म्हणतो ना कोकणी घर, कोकणी farmhouse ह्या टाईप तुम्ही वापरू शकता. तर ह्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. पूर्ण वाडी वस्तीमध्ये देवरुख शहर अवघ्या मोजून 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे हाकेच्या अंतरावरती आहे. तर या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन येणारे व्हिडिओ आपण पाहू शकाल. धन्यवाद.